कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो एक विशेष बातमी. शेतकऱ्यांसाठी नवीन अपडेट, पीक विमा दोन हजार चोवीस कधी मिळणार? सर्वात महत्त्वाची बातमी काय आहे पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट, चला तर जाणून घेऊया. सुरुवातीला चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर सोळा बँकेत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास उशीर होत आहे. काय आहे सविस्तर चर्चा, पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमा आजच्या हालचाली काय आहे? गेल्या काही दिवसापासून शेतकरी व्याकुळ झाला आहे, पीक विमा कधी कधी येणार, चोवीस तासामध्ये पीक विमा येणार, परंतु पीक विमा मागचं खरं सत्य काय आहे, पीक विमा का उशीर होत आहे, पीक विमाची लेटेस्ट अपडेट काय आहे, पीक विमा कंपन्या का शेतकऱ्यांना पैसे देत नाही, पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर असा स्टेटस पण दिसतोय परंतु पैसे येत नाही, काय आहे सविस्तर चर्चा यामागे आपण जाणून घेऊया. बघा, दोन हजार चोवीस खरीप रब्बी हंगामातील पीक विमा ही सरकारची क्रांतिकारी योजना होती. या योजनेच्या माध्यमातून एक रुपयामध्ये सर्व पिकांना संरक्षण देण्यात आलेलं होतं. आता हे संरक्षण सरकारने जाहीर केल्यानंतर पीक विमा कंपन्या पैसे येण्यास थोडासा उशीर करीत आहे. मग काय यामागचं कारणे आहेत, का पीक विमा टाळाटाळ करत आहे, याच्यामागची सत्यता आपण जाणून घेतली आणि आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सुरुवातीला घेऊन आलो आहे. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा हप्ता जमा झाला, परंतु उरलेला जो पंच्याहत्तर टक्के आहे काही ठिकाणी जमा होते, काही ठिकाणी उशीर होत आहे. काही पीक विमा कंपन्या पैसे देत आहेत, काही पीक विमा कंपन्या पैसे देत नाही. मग याची जर सविस्तर चर्चा आपण जर बघितली तर पीक विमा ही जी आहे हे सरकार आणि कंपन्या यांच्याकडून पैसे येणं अपेक्षित असतं. पीक विमा कंपन्यासुद्धा कोणाकडून तरी पैसे घेणं अपेक्षित असतं. मग आता या पीक विमा कंपन्यांना पैसे कोण देतं? आपण जो हप्ता भरतो हा हप्ता अतिशय नगण्य आहे, एक रुपये पीक विम्याचा हप्ता आहे, परंतु या सर कंपन्या जेव्हा क्लेम करतात तेव्हा त्या लवकर पैसे देत नाही. कारण का? याच्या मागचं जे कारण आहे महत्त्वाचं, हे कारण आपण आज शोधून काढलं आहे. पहिल्यांदा सुरुवातीला आपल्या खात्यावरती जर पैसे आलेले असतील तर आपला पीक विमा जमा झाला आहे, जर आलेले नसतील, पेंडिंग दाखवत असेल तर आपल्या के वाय सी अपडेट आहे, आपलं नाव यादीत आहे का नाही हे कसं चेक करायचं, तर आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे आपल्या यादीमध्ये नाव कसं चेक करायचं, P M F B Y संकेतस्थळावरती जाऊन आपलं नाव चेक करायचं आहे. आता बघा, पीक विमाची लेटेस्ट अपडेट अशी आहे की बऱ्याच कंपन्यांकडे सध्या सरकारकडून पैसा जमा झालेला नाही. मग काय आहे यील्ड बेस्ड पॅटर्न, क्रॉप आणि काय क्रॉप पॅटर्न आहे त्याच्यानुसार पैसे जमा होतात. मग पीक विमाची लेटेस्ट अपडेट आपण चला तर जाणून घेऊया. अतिशय महत्त्वाची बातमी आहे, अतिशय महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी एक नाविन्यपूर्ण माहिती आहे. बघा, पीक विमा दोन हजार चोवीस खरीप रब्बी हंगामात दोन हजार चोवीसमध्ये जून महिना संपुष्टात आला तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम झाली नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी संभ्रमाची अवस्था तयार झाली आहे. आता ही अवस्था तयार झाल्यानंतर विमा कंपन्यांकडून मिळणाऱ्या उत्तरांचा गोंधळ राज्यातील अनेक भागावरती झालेला आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांकडे राज्य सरकारकडून आर्थिक मदत आल्यानंतरच पीक विमा वितरण होईल असं कंपन्यांचं म्हणणं आहे. मग राज्य सरकारकडून कोणते पैसे येणे अपेक्षित आहे? सरकारने तर निधी वाटपाची प्रक्रिया भरपूर अवघड आहे. आता की राजकीय पक्षांकडून यावरती वेगवेगळी भूमिका मांडली जाते आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमुळे अधिक गोंधळ होत आहे. आता याच्यामध्ये पैसे वाटपाची प्रणाली आहे ही तीन टप्प्यांमध्ये आहे. प्रथम टप्पा आहे वी पीक विमा कंपन्यांकर कार्यान्वयाचा खर्च आणि मागील वर्षाची निधी आधारित साधारणतः एकूण चाळीस टक्के प्रारंभिक रक्कम ही दिली जाते. दुसरा टप्पा जो आहे या पीक विमा कंपन्यांकडून त्यांच्या वितरणाच्या आवश्यकतेनुसार निधी दिली जाते. यातून स्थानिक पातळीवर दावे किंवा उत्पादन क्षमतेवर आधारित दावे निकाली काढले जातात. तिसरा आणि महत्त्वाचा टप्पा जो आहे यामध्ये बघा साधारणतः वीस टक्के रक्कम या या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असते त्या कंपन्यांना साठ ते ऐंशी टक्केपर्यंत वितरण करावं लागतं. तेथे कंपन्या या टप्प्याटप्प्याकडे पाहतात. आता बघा काही ठिकाणी कप अँड कॅप मॉडेल कार्यपद्धतीनुसार राज्यात पीक विमाचा योजना दिला. मॉडेलनुसार ऐंशी ते एकशे दहाच्या प्रमाणात राबवली जाते. मॉडेलनुसार जर ऐंशी टक्केपेक्षा कमी असेल तर पीक विमा कंपन्या खर्च करतात आणि शंभर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान असेल तर उर्वरित रक्कम सरकार पुरवते. परंतु आता जी सरकारकडून येणारी रक्कम आहे ही रक्कम लवकर वेळेत आल्या न मुळे कंपन्या टाळाटाळ करत आहे असं कंपन्यांचं म्हणणं आहे. वितरणाची विलंबनी उदाहरणार्थ बघा राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये वेळीच मोठी तफावत दिसून येते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन महिन्यापूर्वी दोनशे एकतीस कोटी आले होते, पण चंद्रपूरमध्ये अजून सहा सात महिने झाले तरी पस्तीस ते चाळीस कोटी रुपये फक्त जमा झाले. उदाहरणार्थ सोलापूरचं उदाहरण घेतलं, मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर झाला आहे परंतु रक्कम निधी अपुरे असल्यामुळे सुद्धा अजूनही रक्कम जमा झालेली नाही. प्रत्येक जिल्ह्यानुसार जिल्हा नियोजन समितीनुसार हे पैसे वितरित केले जातात. आता बघा हे असे थोडेसे बारकावे आहे. कप अँड कॅप मॉडेलनुसार काही ठिकाणी पैसे जास्त येतात, काही ठिकाणी पैसे कमी होतात. आता याच्यानुसार सरकारकडून पैसे येणं कंपन्यांना अपेक्षित आहे, ते पैसे न आल्यामुळे कंपन्या वितरित करत नाही असं कंपन्यांचं म्हणणं आहे. सरकारने यावेळी वेळेची पुष्टी करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमाची रक्कम देणं अपेक्षित आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, पीक विमा कंपन्या का टाळाटाळ करत आहे कमेंट करून सांगा. आणि पीक विमाची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यासाठी आपण घेत असतो आणि तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार जेवढा निधी आत्तापर्यंत वितरित झाला आहे याची लिस्ट आपल्या पीक विमाच्या जे काय ऑफिशियल पोर्टल आहे याच्यावरती दिलेली आहे. आपल्याला ही माहिती जर बघायची असेल तर पी एम एफ बी वायवरती जायचं आहे आणि लॉग इन करून ओ टी पी टाकून आपल्याला माहिती लगेच मिळणार आहे. याविषयीची माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून सांगा. अधिक माहितीसाठी Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून पीक विमा असेल, लेटेस्ट पीक विमाची अपडेट असेल, काय नवीन बातमी आहे आपल्याला सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला भेटेल. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद मित्रांनो.